Ladakh 59,146 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असलेला हा प्रदेश, देशातील सर्वात शांत आणि निसर्ग सौंदर्याचं वरदान मिळालेला हा प्रदेश. लडाखच्या सीमा ह्या चीन आणि पाकिस्तानशी जोडलेल्या असल्यानं भारतासाठी सामरिकदृष्ट्या हा प्रदेश अत्यंत महत्त्वाचा आहे. लडाखला केंद्रशासित प्रदेशाऐवजी राज्याचा दर्जा मिळावा आणि त्याचा 6व्या अनुसूचीत समावेश करावा अशी मागणी गेल्या काही महिन्यांपासून होतीये. याच मागणीसाठी काही दिवसांपासून लडाखमध्ये शांततेत सुरू असलेल्या आंदोलनाला बुधवारी 24 सप्टेंबरला हिंसक वळण मिळालं. लेह शहरात हिंसाचार उसळला. संतप्त जमावाची पोलीस आणि सुरक्षा दलांशी चकमक झाली, ज्यामध्ये 4 जणांचा मृत्यू आणि 70हून अधिक जण जखमी झालेत. यानंतर संपूर्ण लेह शहरात कर्फ्यू लागू करण्यात आलाय. या सगळ्या पार्श्वभूमीवर बुधवारी लडाखमध्ये नेमकं काय घडलं, या आंदोलनाचं नेतृत्व कोणी केलं, या आंदोलनाला जेन-झी आंदोलनाचा टॅग देण्याचा प्रयत्न का होतोय, आंदोलकांच्या नेमक्या काय मागण्या आहेत, या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि माझ्यासोबत आहेत व्हिडिओ जर्नालिस्ट साक्षात सावंत. सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचूक हे लेहमध्ये 10 सप्टेंबरपासून उपोषणाला बसले होते. 2019 पासून ते सातत्यानं आपल्या मागण्या केंद्र सरकारसमोर मांडतायत. याच मागण्यांसाठी ते उपोषणाला बसले होते. त्यांच्यासोबत 15 सहकारी होते, जे पुढच्या 35 दिवसांसाठी उपोषण करणार होते. ज्या मागण्यांसाठी ते उपोषणाला बसले होते त्या मागण्या नेमक्या काय होत्या? तर केंद्र सरकारनं 5 ऑगस्ट 2019ला राज्यघटनेतलं कलम 370 रद्द केलं आणि त्यानंतर जम्मू काश्मीर राज्याचं विभाजन करून जम्मू काश्मीर आणि लडाख असे 2 केंद्रशासित प्रदेश निर्माण करण्यात आले. कलम 370 रद्द करण्यापूर्वी लडाखला वेगळा केंद्रशासित प्रदेश करण्याची मागणी होत होती. केंद्रशासित प्रदेश झाल्यामुळे लडाखला स्वतंत्र अस्तित्व मिळालं, पण आधी जम्मू काश्मीरचा भाग म्हणून त्यांना मिळालेला विशेष दर्जा संपला. पण सध्या तिथे कुठलंही विधिमंडळ नाही. जम्मू काश्मीरप्रमाणे येथे विधिमंडळाची स्थापना करण्यात आलेली नाही. त्यामुळे हा प्रदेश थेट केंद्राच्या कारभाराखालीच राहिला आहे. लोकप्रतिनिधींसाठी स्थान नसल्यामुळं लडाखमधून दुसरी मागणी समोर येऊ लागली, ती म्हणजे लडाखला राज्याचा दर्जा देण्याची. यासोबतच 4 प्रमुख मागण्या सोनम वांगचूक आपल्या आंदोलनातून सरकारसमोर मांडतायत. त्या मागण्या काय आहेत ते पाहूया. पहिली मागणी म्हणजे लडाखला राज्याचा दर्जा देण्यात यावा. जम्मू काश्मीरप्रमाणे लडाखमध्येही स्वतंत्र विधानसभा अस्तित्वात यावी. दुसरी मागणी अशी आहे की लडाखचा समावेश 6व्या अनुसूचीत करावा. पुढची मागणी, लडाखमध्ये इतर राज्यांप्रमाणेच लोकसेवा आयोगाची स्थापना करावी. आणि शेवटची चौथी मागणी आहे लडाखमध्ये आणखी एक संसदीय जागा वाढवणं. याचं कारण म्हणजे लडाखमधून सध्या एकच खासदार लोकसभेवर आहे, तर कारगिलसाठी स्वतंत्र आणि लेहसाठी स्वतंत्र लोकप्रतिनिधी असावेत अशी ही मागणी आहे. यापैकी महत्त्वाची मागणी म्हणजे स्वतंत्र राज्याचा दर्जा देण्याची.
ज्यानुसार जम्मू काश्मीरला स्वतंत्र विधानसभा आहे, त्याप्रमाणेच लडाखलाही स्वतंत्र विधानसभा द्यावी अशी ही एकंदरीत मागणी आहे. यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे लडाखचा समावेश राज्यघटनेतील 6व्या अनुसूचीत करण्याचा. मात्र ही मागणी का होतीये? 6व्या अनुसूचीत समावेश केल्यानंतर नेमकं काय बदलणार ते पाहूयात. 6वी अनुसूची. राज्यघटनेतल्या 6व्या अनुसूचीमध्ये काही राज्यातील काही जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानुसार आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोरममधील काही जिल्ह्यांचा समावेश होतो. यात संपूर्ण राज्याचा समावेश होत नाही, तर राज्यातील काही जिल्ह्यांचा समावेश होतो, ज्याद्वारे तिथल्या आदिवासी भागांच्या प्रशासनासाठीची तरतूद करण्यात आली आहे. आता ही तरतूद नेमकी काय आहे? तर राज्यातल्या अनेक प्रदेशातील त्या त्या भागातील आदिवासी क्षेत्रांसाठी त्या त्या जिल्ह्यांना स्वायत्त जिल्हा परिषदा म्हणजेच ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल स्थापन करून त्या प्रदेशांना स्वायत्तता देणं. या परिषदांना जमीन, जंगल आणि स्थानिक प्रशासनाशी संबंधित कायदे करण्याचे सगळे अधिकार असतात. याचा उद्देश म्हणजे आदिवासींचे हक्क, परंपरा आणि स्वशासन याचे रक्षण करणं हा आहे. त्यामुळे लडाखसाठीही तीच तरतूद व्हावी अशी मागणी केली जाते, कारण लडाखमध्येही आदिवासी बहुसंख्य आहेत. तसंच 6व्या अनुसूचीमध्ये समावेश केल्यामुळे स्थानिक लोकांना विकास प्रकल्पांमध्ये निर्णय घेण्याचा अधिकार मोठ्या प्रमाणात मिळेल. यामुळे बाहेरच्या कंपन्यांना स्थानिक प्रशासनाच्या संमतीशिवाय असे प्रकल्प पुढे नेणं सोपं जाणार नाही. राज्यघटनेच्या 6व्या अनुसूचीमध्ये त्याचा समावेश केल्यानं लडाखला विकास प्रकल्पांच्या नावाखाली बाह्य हस्तक्षेपापासून संरक्षण मिळण्यास मदत होऊ शकते. लेह येथे झालेल्या आंदोलनाचं नेतृत्व लेह अपेक्स बॉडी या संघटनेनं केलंय. ही संघटना धार्मिक, सामाजिक आणि राजकीय गटांचं एकत्रीकरण आहे. आता या सगळ्या मागण्यांसंदर्भात लडाखमधल्या दोन संघटना सरकारसोबत चर्चा करताना दिसतात. यातली एक आहे लेह अपेक्स बॉडी आणि दुसरी आहे कारगिल डेमोक्रॅटिक अलायन्स. या संघटना लेह आणि कारगिल या लडाखच्या दोन जिल्ह्यांचं प्रतिनिधित्व करतात. गेल्या 4 वर्षांपासून या दोन्ही संघटना मिळून हे आंदोलन करतायत. या संघटनांसोबत पुढील चर्चेसाठी बैठक ही 6 ऑक्टोबर रोजी ठरवण्यात आली होती. असं असतानाही हा हिंसाचार कसा झाला असा प्रश्न उपस्थित होतो. तर झालं असं की स्वतंत्र राज्य दर्जासह या मागण्यांसाठी 10 तारखेपासून सोनम वांगचुक आपल्या 15 सहकाऱ्यांसह उपोषणाला बसले होते. आंदोलनादरम्यान मंगळवारी 23 सप्टेंबरला उपोषणाला बसलेल्या 15 उपोषणकर्त्यांपैकी 2 जणांची तब्येत बिघडली आणि त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करावं लागलं. या घटनेनंतर लेह अपेक्स बॉडीच्या युथ विंगनं बुधवारी लेहमध्ये बंदची हाक पुकारली. लेहमधल्या तरुणांना एकत्र येण्याचं आवाहन केलं. यानुसार बुधवारी मोठ्या संख्येनं जमाव एकत्र आला. जमावानं आक्रमक पवित्रा घेत पोलीस स्टेशन्स, पोलीस व्हॅन्स पेटवल्या. लेह येथील भाजप कार्यालयाला आग लावण्यात आली. कार्यालयातील फर्निचर आणि कागदपत्रही जाळण्यात आली. आंदोलनादरम्यान जमावानं पोलिसांवरही दगडफेक केली. संपूर्ण लेह शहर ठप्प झालं होतं. आंदोलकांना पांगवण्यासाठी आणि हिंसाचार रोखण्यासाठी पोलीस आणि निमलष्करी दलांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. तसंच काही ठिकाणी पोलिसांना आंदोलकांवर लाठीमार करावा लागला.
अतिरिक्त फौजफाटा तातडीनं घटनास्थळी पाठवण्यात आला. काही तासांच्या झटापटीनंतर प्रशासनानं परिस्थिती आटोक्यात आणली. हिंसाचारानंतर लेह लडाखमधील केंद्रीय प्रशासनानं भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023च्या कलम 163 अंतर्गत संचारबंदी लागू केली. 5 किंवा त्याहून अधिक लोकांच्या मेळाव्यावर बंदी घालण्यात आली आहे. तसेच पूर्वलेखी परवानगीशिवाय कोणतीही मिरवणूक, रॅली किंवा मोर्चे काढण्यास मनाई आहे, असं एका अधिकृत आदेशाद्वारे म्हटलंय. या हिंसाचारानंतर सोनम वांगचूक यांनी आपलं उपोषण मागे घेतलं आणि समर्थकांना हिंसा टाळण्याचं आवाहन केलं. यात एक महत्त्वाचा मुद्दा समोर येतोय, तो म्हणजे लेहमधील आंदोलनासाठी काँग्रेस जबाबदार असल्याच्या चर्चा. याचं कारण म्हणजे भाजप नेते अमित मालवीय यांनी लेहमधील हिंसाचाराचे फोटो आणि व्हिडिओ शेअर करत काँग्रेसवर आरोप केलेत. त्यांनी एक्सवरील पोस्टमध्ये म्हटलंय की लडाखमधील हिंसाचारात स्थानिक काँग्रेस पक्षाचा एक नेता सक्रियपणे सहभागी होता. लडाखमध्ये दंगल भडकवणारी व्यक्ती फुत्सोंग स्टॅन्झिन स्तेपाग ही काँग्रेस पक्षाच्या अप्पर लेह वॉर्डमधील नगरसेवक आहे, जो जमावाला भडकवतोय आणि भाजप कार्यालय आणि हिल्स काउन्सिलवर झालेल्या हिंसाचारात सहभागी होताना स्पष्ट दिसतोय. पुढे मालवीय यांनी प्रश्न उपस्थित केला की राहुल गांधी ज्या अशांततेची कल्पना करतायत ती हीच आहे का? पुढचा प्रश्न असा की लेहमधलं आंदोलनामागे जेनझी तरुणच असल्याचा दावा. तर सोशल मीडियावर या संदर्भात चर्चा सुरू आहे, ज्यात लडाखमधील आंदोलनाची तुलना नेपाळमधील जेनझी आंदोलनाशी केली जाते. तर दुसरीकडे स्वतः सोनम वांगचूक यांनी आपल्या एक्स हँडलवर शेअर केलेल्या व्हिडिओ संदेशात ही जेनझींची क्रांती होती असा थेट उल्लेख केलाय. दरम्यान बुधवारी रात्री उशिरा जारी केलेल्या निवेदनात केंद्रीय गृह मंत्रालयानं लडाखमधील हिंसाचारासाठी सोनम वांगचूक यांना जबाबदार असल्याचं म्हटलंय. दुसरीकडे वांगचूक यांच्याकडून गृह मंत्रालयाच्या या निवेदनावर उत्तर आलेलं नाही. केंद्र सरकारनं निवेदनात म्हटलंय की काही व्यक्ती पूर्ण राज्य आणि 6व्या अनुसूचीच्या विस्ताराबाबत लडाखच्या लोकांशी झालेल्या चर्चेतील प्रगतीवर नाराज आहेत आणि त्यात अडथळा आणतायत. या मुद्द्यावर 6 ऑक्टोबरला होणारी उच्चाधिकार समितीची बैठक आता आंदोलन करणाऱ्या संघटनांशी संवाद साधण्यासाठी 25-26 सप्टेंबरला होणार आहे. काही व्यक्तींच्या स्वार्थी राजकारणामुळे आणि सोनम वांगचूक यांच्या वैयक्तिक महत्वाकांक्षेमुळे लडाख आणि तेथील तरुणांना मोठी किंमत मोजावी लागते, असं या निवेदनात म्हटलंय. केंद्र सरकारच्या आणि लडाखच्या प्रतिनिधींमध्ये होणाऱ्या बैठकीत नेमकी काय चर्चा होणार, या मागण्यांसंदर्भात सरकारची भूमिका काय असणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. लडाखमध्ये झालेल्या आंदोलनाविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.